आहे.
नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. जवरी ग्रामपंचायत उपसरपंच राजेश वाकले यांनी सार्वजनिक जागेचा किराया पाच लाख रुपये स्वतः हडप केल्याचा आरोप. पंचायत समिती आमगाव अंतर्गत येणारी ग्रामपंचायत जवरी चे उपसरपंच राजेश वाकले यांनी गावातील सार्वजनिक पटांगण, ज्या पटांगणात गावातील लहान मोठे मुले मुली क्रीडा मैदान म्हणून खेळत होते, पण तो मैदान रेल्वेच्या ओव्हरब्रिजच्या बांधकाम सुरू असल्यामुळे जवरी गावातील पटांगण नाहीसा झाला. दरवर्षी पोळ्याला शेतकरी आपल्या पारंपरिक पद्धतीनुसार आपापल्या बैलजोड्या त्या पटांगणात घेऊन जात होते व बैलांची पूजा अर्चना करीत होते. पण गावातील पटांगण उपसरपंच राजेश वाकले यांनी रेल्वेच्या ठेकेदाराला भाड्याने पाच लक्ष रुपये घेऊन भाड्याने दिल्याचे गावकरी आपशी आपशीमध्ये चर्चा करीत आहेत. उपसरपंच राजेश वाकले यांनी सरपंच किंवा गावच्या प्रतिष्ठित व्यक्तीला विश्वासात न घेता पाच लाख रुपये घेऊन स्वतःच्या पुंजीचा विकास साधण्याचा काम केला. सरपंच महिला असल्यामुळे त्यांचा जास्तीत जास्त फायदा घेत उपसरपंच राजेश वाकले आपली मनोपल्ली ग्रामपंचायतमध्ये चालवित आहे. तर जाणून घेऊया सरपंच संगीता मेश्राम यांच्याकडून उपसरपंचने पाच लाख रुपये हडप केल्याची जे चर्चा सुरू आहे ती सत्य आहे काय?
सरपंच मॅडम, जे शासकीय जागेवर रेल्वेच्या अ, मालमत्ता जे घातलेली आहे त्या मालमत्तेविरुद्धात तुमच्या गावाच्या लोकांनी तुमच्यावर आरोप लावले आहे की त्या साहित्याची तुम्ही किराया घेतला आहे म्हणून, तर त्या संदर्भात आपण काय बोलणार आहे?
हे खोटं आहे.
तर त्या संदर्भात आपण अ, जनतेला कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया देणार आहे?
आपण त्या रेल्वेवाल्यांना स्पॉटवर बोलवू आणि त्यांना जनतेच्या समोर विचारू की हे तुम्ही आम्हाला म्हणजे काही दिलात ते स- इथं म्हणजे लोकांच्या समोर सांगा म्हणून.
तर हे जे लोकांचे जे आरोप आहे ते सत्य आहे की असत्य आहे?
असत्य आहे.
सरपंच संगीता मेश्राम म्हणतात की सरपंचवर लागलेले आरोप असत्य आहे. तर पाच लाख रुपये एकट्याच उपसरपंच राजेश वाकले यांनीच घेतले काय? तर जाणून घेऊया उपसरपंच राजेश वाकले यांची प्रतिक्रिया.
गावातील लोकांनी जे आरोप केलेले आहे ते सत्य आहे की असत्य आहे?
असत्य आहे सर.
आणि त्या संदर्भात आपण अ, जनतेला कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया देणार आहे?
सर, आपण कोणताही त्याच्यामध्ये कोणतीही अडीअडचणी आणि त्यांना स्वतः आपण सांगितला नव्हता कोणत्या गोष्टीचे की आपण त्या गोष्टी म्हणजे सरकारी करा जागेवर आपला मालमत्ता ठेवण्याची कोणतीही परवानगी दिली नव्हती. त्याबद्दल त्यांनी आमचे कोणतीही प्रतिक्रिया व कोणत्याही ग्रामपंचायतच्या सदस्य, उपसरपंच, सरपंच याचे कोणतीही प्रतिक्रिया नाही आहे आणि कोणताही ठराव दिलेला नाही आणि कोणतीही परवानगी त्या संबंधी ऑफिसला कोणतीही परवानगी दिलेली नाही.
तर मग जे आता लोकांचे आरोप आहे की जे साहित्य ठेवलं आहे त्याचा आपल्याला भाडा भेटलेला आहे, तर त्या संदर्भात आपण काय बोलणार आहे?
हां, कोणताही एक रुपया ह्या यामधून ग्रामपंचायतला कोणताही मिळाला नाही सर.
सरपंच उपसरपंच म्हणतात की आम्ही पैसे घेतले नाही व कोणताही ठराव दिला नाही, तर ग्रामपंचायत जवरी वाऱ्यावरच चालते काय, असा प्रश्न गावकऱ्यांना पडला आहे. तर ह्या घटनेला सर्वस्व जबाबदार कोण? ठेकेदाराने पैसे दिले कुणाला? तर बघूया पुढील भागात. पुढील भाग बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. बातमी संकलन तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.